नियमावलीमध्ये कोणालाही कन्सिडर केलं जाणार नाही याची नोंद घ्या.
डेडिकेट केला होता का?
सागर याने खरोखरच एक खेळाडू वृत्ती दाखवली, त्यासाठी सागरसाठी जरा टाळ्या होत्यात. त्याने आपलं मॅन ऑफ the मॅचचं प्राइज सन्मान चिन्ह खरोखरच सुजल याला डेडिकेट केलंय. ही खेळाडू वृत्ती असायला हवी मित्रांनो. हे तरुण पोराने काय बॉलिंग टाकल्या, ज्याचा मोबाईलमध्ये खेळायचं वय आहे त्याने मैदानच गाजवलंय. खरोखरच त्याच्यासाठी जरा टाळ्या व्हायला हव्या. टाळ्याची कंजूसी करू नका सुजलसाठी. वेल्डन सुजल, खरोखरच भविष्यात मोठा खेळाडू म्हणून तुझ्याकडे नक्कीच आम्ही पाहू. सामन्यादरम्यान वळतोय गोलंदाजीची धुरा सांभाळताना गणेश एक आक्रमकतेचा पावित्र्य निर्माण करणारी बाईकच्या रूपात संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होताना पाहायला मिळतोय. रफ्तार गोलंदाजी गणेश याची, स्ट्राईक एंडला फलंदाज आपण पाहतोय सनी. एक मोठं नाव पाहायला मिळतंय आपल्याला चिखलगाव संघाकडून. आणि आता मात्र टेस्ट निर्माण करणाऱ्या गोलंदाजीवरती Sunny back to the dugout. DJ Krishna.
नाही, कृष्णा कृष्णा
दुसरा फलंदाज बाद झाल्यानंतर, पहिला फलंदाज बाद झाल्यानंतर दुसरा फलंदाज 38 यार्ड सर्कलच्या आतमध्ये असेपर्यंत तुम्ही आतमध्ये इन व्हायला हवं. गोलंदाजाने टेस्ट करणारी गोलंदाजी केली, परंतु त्याला क्षेत्ररक्षकाची मात्र साथ लाभली नाही. चेंडू जाईल सीमाबाहेर, चौकार.
डीजे. हा डीजे चौकार गेला की.
आपण नक्कीच एक पाहतोय चांगल्या खेळाचं प्रात्यक्षिक करताना दोन्ही संघ आमने सामने पाहायला मिळत आहेत. आपण चिखलगाव वर्सेस मानेवाडी.
आणि मानेवाडी
आणि आता नो मॅन झोनला चेंडू ड्राईव्ह केलाय, चेंडू जातोय सीमाबाहेर, चौकार. डीजे.
ISPL DJ घ्या, चौकार गेला परत.
चला तत् सोबत मी स्वयंसेवकालाही विनंती करतो की थोडंसं चेंडू आणण्यासाठी तुम्ही सहकार्य करा मित्रांनो. आणि आत्ताच आगमन झालंय दीपक लाड यांचा. मुटकलवाडीची एवन जोडी दीपक लाड आणि पिंटू पाटील.
आमचे परममित्र दीपक लाड यांचं आगमन होते. सहर्ष टाळ्यांच्या गजरात थोडंसं जरा स्वागत व्हायला हवं. मला वाटतं पिंटू पाटील आणि दीपक लाड या जोडीने सोबतच यायला हवं होतं, परंतु काही कारणास्तव मागे पुढे जोडी झाली. पण घाटातून बैलगाडा त्यांचा नक्कीच पाहायला मिळेल. आता मात्र पंचांचे हात नक्कीच उंचावतील. स्वर चेंडू घोषित अतिरिक्त धावेच्या रूपानं संघाचं धावफलक मात्र एकने पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल.
1, 7, 8, 10, 10 रन.
संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 10 धावा. आणि बॅक टू बॅक विकेटचं पतन. गोलंदाजाने खरोखरच या सामन्यादरम्यान वर्चस्व निर्माण करणारी गोलंदाजी. फलंदाज back to the dugout. DJ. सामना थोडं स्पीडअप करा मित्रांनो.
2, 3, 4, 5, 6. सचिन जाधव. एक वाईट टाकला होता, 7 बॉल.
गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतो जर्सी क्रमांक 45 सचिन जाधव. काय गोलंदाजी आहे खरोखरच. गोलंदाजाचं नक्कीच कौतुक करावं लागेल. पहिल्या गोलंदाजाने 3 विकेट्स मिळवल्या. खरोखरच प्रभावी गोलंदाजी त्याची ठरली या सामन्यादरम्यान. गणेशाची
2 विकेट, 3 विकेट.
बॅक टू बॅक निर्धाव चेंडू जातोय. चांगली अकस निर्माण करणारी खरोखरच संघाच्या विजयाची आशा सुकर करण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज रफ्तार गोलंदाजी करतोय.
4.
आता मात्र चेंडूचा समाचार घेतलाय. चेंडू पाठवलाय सीमापार, षटकार. डीजे.
चला फलंदाजांनी जरा त्वरा करा मित्रांनो, खरोखरच अजून आजच्या सत्रातील उर्वरित सामने खेळवायचे आहेत याची नोंद घ्या.
अमर, अरे लय जणांचं फोन येतात आपल्याला.
आणि आता फलंदाजी ट्रॅकवर आलाय तो विकास, गोलंदाज मात्र खरोखरच अजय जाधव.
तू असताना इथं विलास आहे. तेच विकास, त्याचा विलास घेतला होता. तो विलास आहे ना, त्याचा विकास तुम्ही नाव घेतलं होतं. विकास आहे ना आता, त्या विकासचा विलास म्हणून नाव घेतलं.
विकास आहे हा विकास.
8 बॉल.
साळोशी संघाच्या संघनायकाला आणि सहकाऱ्यांना विनंती करतो, आपण या स्पर्धेदरम्यान खरोखर पार्टिसिपेट केलात म्हणून आपणास आयोजन संयोजन कमिटीच्या माध्यमातून सन्मान केला जातोय. सन्मान चिन्हासहित आपण या एका प्रतिनिधीने किंवा संघनायकांनी या मुख्य व्यासपीठावरती या आपणास सन्मान केला जाईल.
माझा तुमच्या गावात धोंडे आहेत का?
संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 16 धावा.
धोंडेचाच फोन आला.
त्याचबरोबर सतीश चव्हाण आपलाही गॉगल मुख्य व्यासपीठावरती या सतीश आणि आपल्या एका प्रतिनिधीलाही पाठवा, आपल्या संघनायकाला पाठवा.
कोण आहे आता? बॉलर बघ, मग सांग. अमर माने,
2 षटकं अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू 16 धावा. आणि आता गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय ते
अमर अमर.
अमर माने.
अरे गेला. Leg bye, leg bye.
तेरा भी नाही मेरा भी नाही असं म्हणून खरोखरच चेंडू जाईल सीमापार. साळोशी गावचा सन्मान केला जातोय आणि आम्ही सतीश यांचा ग्लास सुद्धा त्यांच्याकडे सुपूर्द करतोय. खरोखरच साळोशी गाव आपण आलात तर या स्पर्धेदरम्यान आपण खरोखरच चांगला खेळ केलात, त्याबद्दल तुमचं आयोजन संयोजन कमिटीच्या वतीने सहर्ष हार्दिक स्वागत आणि आपणास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सूत्रसंचालक आहे तो, समालोचक आहे तो.
चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन आपण पाहिलं आणि बाईकच्या रूपानं संघाचा धावफलक मात्र एकने पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 21 धावा.
21. विकास
संघासाठीचा तारक मारक षटक हाताळतो तो अमर माने.
अमर माने. अरे म्हणजे तू लक्ष देत नसशील, तुला म्हणतो कोण आहे बघ.
चला सामन्याकडे आपण वळूया. सामना स्पीडअप करा मित्रांनो.
दोन वेळा मला फोन आला त्याच्या बाबतीत.
हा, सचिन जाधव, सचिन जाधवच्या बाबतीत.
आणि आता क्षेत्ररक्षकाला बीट करून चेंडू जाईल सीमा बार.
1, 2, 3, 4, 25 धाव.
4 धावांनी संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू 25 धावा.
25, 25, 50. कसला नाही गडी, गडी दिसला नाही. हो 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 हो.
गोलंदाजाने मात्र वर्चस्व निर्माण करणारी गोलंदाजी पाहायला मिळते.
बॉल.
खरोखरच एक अट्रॅक्टिव्ह गोलंदाज अमर माने आपल्याला गोलंदाजी ट्रॅकवर पाहायला मिळतोय. काटक शरीर देहदृष्टीचा हा खेळाडू.
हमारा माने
आता मात्र ट्विस्ट निर्माण केलं गोलंदाजाने, फलंदाजाला माघारी परतावं लागेल.
विकेट.
आतापर्यंत
1, 2, 3, 4, 5, 1.
5 चेंडूंचा खेळ संपुष्टात आला आणि आता फलंदाज आतमध्ये इन होतोय तो आकाश आणि माघारी परतलेल्या फलंदाजाचं नाव आहे विकास.
आकाश विकास.
संघाचे धावफलक मात्र आपल्याला धावफलकावरती धावा पाहायला मिळतात त्या 25 धावा. आणि आता ह्या अपड्राईव्हच्या चेंडूवरती खरोखरच तितका विस्फोटक फटका, परंतु चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन मात्र पाहायला मिळालं, परंतु सफलता मिळवली ती क्षेत्ररक्षकाने आणि आणखीन एक गडी बाद होईल.
ओ हो.
चला त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या, मी मानेवाडी संघाला विनंती करेल आणि
यांना लावून घ्या, चिखलगाव.
चिखलगाव संघाने त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. आणि यापुढील भव्य दिव्य क्रीडा सोहळ्याचं अभिजीत स्मृती चषक 2025चं पर्व पहिलं आणि खरोखरच बहारदार नियोजन. अखंड महाराष्ट्रात या स्पर्धेचं खरोखरच दखल घेणारी स्पर्धा आपण पाहतोय. तत्पूर्वी करंडेवाडी संघनायक त्याच्या समवेत रेठरे दोन्ही संघाच्या संघनायकाला मी विनंती आमंत्रित करतो की मुख्य व्यासपीठासमोर या. प्रथमेश प्रकाश कांबळे यांच्या शुभ हस्ते नाणेफेकी होईल. दरम्यान नाणेफेकी होते करंडेवाडी वर्सेस रेठरे. चला, रेठरे संघाने नाणेफेकी जिंकलेले असेल तर तुमचं या येणाऱ्या सामन्यादरम्यानची व्यूहरचना काय असेल?
आम्ही फिल्डिंगच घेऊ, कारण का समोरचा पण संघ चांगला स्टप आहे, कारण का ते पण चांगल्या प्रकारे खेळून वरती आलेले आहेत, तर आम्ही कुणाला असं कमजोर समजणार आहे, तर फिल्डिंगच घेऊ आम्ही.
वेल डन. खरोखरच त्याचबरोबर करंडेवाडी संघाला विनंती करतो, त्यांनी फिल्डिंग घेतली तर तुमची फलंदाजीची धुरा असताना तुमचे काय शैली असेल, तुमचे काय पैलू असतील, तुम्ही त्याचा आत्ताच्या या सामन्यादरम्यान वापर कराल.
तरी आम्ही आता पण चालेल, बॅटिंगसाठी चालेल होते, तरी आम्ही जास्तीत जास्त 30पर्यंत रन मारू 2 ओव्हरमध्ये.
वेल डन. चला, तुम्हाला दोघांनाही या पुढील सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि कांबळे सरांचंही स्वागत करतो. वेल डन. चला, पुन्हा एकदा सामन्यादरम्यान आपण वळू. तेजस कदम सरांची सुमधुर वाणीतून या पुढील सामन्याची धुरा आपण ऐकू.
Hello hello, mic check. आडव्या बॅटने पाहायला मिळतोय फटका खेळा, टू बाउन्स चेंडूला पाठवलंय रेषेच्या 4 धावा, धावसंख्येमध्ये होतोय बदल. महत्वपूर्ण मॅच आहे.
चला, त्याचबरोबर रेठरे संघाचे सर्व प्रतिनिधी मुख्य व्यासपीठावरती आपणास आमंत्रित करतो. रेठरे, कारंडेवाडी आणि रेठरे दोन्ही संघाच्या सर्व प्रतिनिधींनी मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे.
18 चेंडू आणि 27 धावांची आवश्यकता असताना पाहायला गेलं तर आतापर्यंतचा खेळ चांगला राहिला. ही कॅच काय पकडले, what catch. तिसऱ्या प्रयत्नात झेल पकडलाय. बॅकवर्ड स्क्वेअर रिजनचा क्षेत्ररक्षक, कोणतीही चुकी होणार नाही. चुकी मात्र फलंदाजाची होते, परतीचा प्रवास करावा लागतोय या डीजे.
तत्पूर्वी आपण या संस्थेचे असोसिएशनचे माजी अध्यक्ष, माजी कार्याध्यक्ष आदरणीय मनोज चव्हाण साहेबांचा आजचा हा प्रकट दिनानिमित्त आपण केक कापून खरोखरच त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांच्या नवीन प्रवाहाला उजाळा देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व मित्रपरिवाराने यायचं आहे मुख्य व्यासपीठावरती. या
ऐका, विठ्ठल देवी स्पोर्ट्स कडवे घ्यायचं नाव मीना.
खरोखरच या मित्रपरिवारांचं कौतुक करावं लागेल. विठलाई देवी cricket स्पोर्ट्स कडवे, त्याचबरोबर अभिजित स्पोर्टिंग परळे निनाई आणि मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी या मित्रपरिवारांच्या माध्यमातून संदीप लाड असतील, प्रशांत पाटील असतील, राजू घोलप असतील, त्यांच्यासोबत राहुल घोलप असतील, पिंटू पाटील असतील आदी मान्यवरांच्या शुभहस्ते खरोखरच आपल्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या नवीन प्रवाहाला उजाळा देण्यासाठी खरोखरच त्याच्या सहवासाच्या आठवणींचा उजाळा देणारा हा आजचा खरोखरच सेलिब्रेशन सोहळा आपण पाहतोय. खरोखरच आपण हा बर्थडे सेलिब्रेशनचा खरोखरच पाहतोय. त्याच दरम्यान आपण सामनाही पाहायचा आहे. मॅच टू बी कंटिन्यू. मॅचकडे तुम्ही पंचांकडे, स्कोरर आणि गुणलेखक आणि तिकडेच पाहायचं आहे आपण. चला या माजी कार्याध्यक्ष मनोज चव्हाण सरांचा आजचा प्रकट दिनानिमित्त खरोखरच एक अविस्मरणीय क्षण आपण या मुख्य व्यासपीठावरती पाहतोय. अभिजित स्पोर्टिंग्स परळे निनाई, विठलाई स्पोर्ट्स कडवे, त्याचबरोबर मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडीच्या या सर्व मित्रपरिवार आपण पाहतोय. पिंटू पाटील, दीपक लाड, प्रशांत पाटील, राहुल गोलप, राजू गोलप यांच्या समवेत हा खरोखरच मोलाचा मोक्याचा क्षण. जरा टाळ्यांनी, जरा टाळ्यांच्या गजरात खरोखरच या आपल्या परममित्राला, मित्राच्या जुन्या आठवणींना नवीन उजाळा देताना या स्पर्धेदरम्यानचा एक मोठा मोलाचा क्षण आपण पाहतोय. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000.
मेरी तो एंट्री नहीं हुई है.
परळे निनाई या मित्रपरिवारांच्या माध्यमातून हा बर्थडे केक कापला जातोय. प्रकट दिनानिमित्त मनस्वी लक्ष दिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या cricket चा प्रवाह असो, तुमच्या जीवनातील सुकर प्रवाह असो, तुमच्यासाठी खरोखरच आई जगदंबा सदैव तुमच्या पाठीशी राहो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी लक्ष शुभेच्छा देतो सर्व मित्रपरिवाराच्या माध्यमातून. आणि तुर्तास थांबतो. पुन्हा एकदा आपण सामन्यादरम्यान वळू. तेजस कदम यांचा आवाज ऐकूया आपण.
धन्यवाद. तर धावसंख्या 12, 12 ही धावसंख्या आपण पाहतोय. तर पहा,
कॅश कोणी घेतला?
तर माननीय सन्मान्य श्री रोहित बनसोडे साहेब देखील उपस्थित मान्यवर आहेत. आपलं देखील हार्दिक स्वागत आहे अभिजीत स्मृती चषक 2025 पर्व क्रमांक 1 मध्ये. धन्यवाद. तर जाऊया पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने, जिथे मात्र पाहिलं गेलं तर 12 धावा धावफलकावरती लावण्यात आलेत.
हॅलो.
आतापर्यंतचा खेळ पाहायला मिळालाय.
हा थांब जरा, अजून आहे, थांब. एक बॉल बाकी आहे. तो आहे ना अजून बॉलिंग टाकतो ना विलास.
चला स्पीडअप करायचा, येणाऱ्या काळामध्ये अजून देखील सामने खेळवायचे आहेत. यावेळी चांगला स्ट्रोक खेळला जातोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. वेगवान गतीने धाव मात्र कंप्लीट केली जाते. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये वेगवान गतीने 2 धावा या ठिकाणी कंप्लीट केल्या जात आहे. चांगली रनिंग बिटवीन the wicket सध्याच्या घडीला आपण पाहतोय आणि 2 धावांनी धावसंख्येचा बदल होताना पाहायला मिळेल. 16 ही धावसंख्या, 14 ही धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय, जिथे मात्र येणाऱ्या काळामध्ये 13 धावा बनवायच्या आहेत. 6 चेंडू 13 धावा, 13 धावा 6 चेंडू 2 षटकांचा शेवट, 14 ही धावसंख्या सध्याच्या घडीला. आता मात्र शेवटच्या षटकामध्ये कशा पद्धतीने मॅच खेळवली जाईल, कारण की महत्वाचा खेळ आपण सध्याच्या घडीला पाहतोय.
पण त्या संघाला जर तुम्ही हरवलं का ना, त्या संघाला जर हरवलं तर तुम्ही अरे बाप.
मानलं तुम्हाला.
2 ओव्हरची.
हा असं आहे. आणा इकडे केक वायसस.
हॅलो, चला स्पीडअप करा, अजून देखील मॅच खेळवायची आहे.
चला चला
येणाऱ्या मॅच मध्ये खूप महत्वपूर्ण सामना असेल येणाऱ्या काळामध्ये, तर चला स्पीडअप करायचं आहे.
टायमर चालू आहे.
पंच थोडंसं लक्ष द्या. यावेळेस चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे. 6 धावा येताना पाहायला मिळत आहे. समीकरणात होणारा बदल, वेळ आणि खेळ बदलताना पाहायला मिळेल. या खेळपट्टीवरती समीकरणात होतोय बदल. 20 ही धावसंख्या, 7 धावांची गरज आहे.
बॉलर
बाट स्विंग पहा फलंदाज
अमर माने.
अमर
माने.
माने, अमर मानेच्या बाटमधून 6 धावा येताना पाहायला मिळत आहेत.
हा गेला गेला.
यावेळेस पहा बाट स्विंग चांगली झाले. लॉंग स्टॉप रिझन माने नॉन स्टॉप चेंडू निघून जातोय 4 धावांसाठी. 6 नंतर 4. यावेळेस मागील 2 चेंडूवरती 500चा स्ट्राईक रेट सध्याच्या घडीला आपण पाहतोय आणि त्यानंतरचा प्रवास धावसंख्येमध्ये झालेला बदल स्कोरबोर्ड मध्ये जाऊन पोहोचेल. एक वेगळीच
4-3.
समीकरणात बदल होताना पाहायला मिळेल. 24 ही धावसंख्या. येणारा चेंडूंचा खेळ 4 चेंडू आणि 3 धावांची गरज, 1 चौकार, 3 सिंगल्स की 3 चेंडू निर्धाव. चांगली गोलंदाजी, अशा पद्धतीची गोलंदाजी होणं महत्वाचं आहे. आयुष्यामध्ये कमबॅक डिलिव्हरी येणं महत्वाचं आहे, कमबॅक करणं महत्वाचं असेल. पुनरागमन होताना पाहायला मिळतंय. 3 चेंडू 3 धावा. कशा पद्धतीने खेळ पाहतोय सध्याच्या घडीला पूर्णपणे मॅच दरम्यान आपण सध्याच्या स्थितीला पाहतोय. यावेळी चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे, झेल पकडलाय. मॅच मध्ये आणखीन एक ट्विस्ट, सुभाषने झेल पकडलाय.
ए कोण
आता मात्र समीकरणात बदल होताना पाहायला मिळतोय. 4-3चं समीकरण यावेळेस मात्र 2-3चं होताना पाहायला मिळतंय. आणखीन एक ट्विस्ट मॅच मध्ये.
अजून कोण आहे का?
आहे की ह्यो काय विक्रम मोरे मगाशी 6 मारलेला शेवटचा.
अजून जरा हे आले असते तर चौका गेला नसता तर.
मॅच लागली होती भावा.
ते भूमिपुत्र ह्याला मैदान आहे ना आपलं ऐरोलीचं मैदान, ते मच्छा बाजार, तिथं मी तसंच घाण केली.
हा.
एक बॉल मध्ये एक रन पाहिजे होती, ते काय झालं वाईट गेला, मग झालं.
म्हणजे आर अश्विन.
2 चेंडू 3 धावा, 3 धावा 2 चेंडू. काय घडेल काय बिघडेल महत्वाच्या मॅच मध्ये, कारण सिच्युएशन दोन्ही संघांवरती प्रेशर असेल, कारण की एका बाजूला मागील चेंडूंवरती पाहिलं गेलं तर विकेट आले, तर त्या अगोदर षटकार चौकार. यावेळेस देखील चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, झेल पकडला असता तर मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झाला असता. यावेळेस मात्र समीकरणात बदल होतो, चुकी होते. अशा पद्धतीचा खेळ संपुष्टात आलाय की जिथे कॅच पकडले असते तर मॅच बदलली असती, 1-3चं समीकरण पाहायला मिळालं असतं, परंतु यावेळेस खराब क्षेत्ररक्षणाच्या रूपामध्ये 3 धावा पळून काढण्यात यश येताना पाहायला मिळेल. आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर महत्वाचा खेळाडू यावेळेस चुकी करतोय आणि त्यानंतर विजेता होतोय.
चला मित्रा.
हेच मानेवाडी संघ विजेता होताना पाहायला मिळतोय. महत्वाचा सामना.